भाजपकडून 13 जागा फिक्स, निवडणूक निरीक्षकांची यादी जारी. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं कंबर कसली आहे. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं 48 पैकी 45 जागा जिंकण्याचं लक्ष्य भाजपनं ठेवलं आहे. गेल्या निवडणुकीत भाजपनं 25 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 23 जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. या सगळ्या मतदारसंघासाठी भाजपनं निरीक्षकांची घोषणा केलेली आहे. भाजपनं 23 मतदारसंघासाठी निरीक्षक जाहीर केले आहेत. प्रत्येक मतदारसंघासाठी 2 निरीक्षक नेमण्यात आलेले आहेत. या पदांसाठी भाजपनं विद्यमान आमदार, खासदार, मंत्री आणि पदाधिकाऱ्यांना संधी दिलेली आहे. स्थानिक लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर असेल. स्थानिक आमदार, खासदार, पदाधिकारी यांच्यासोबत निरीक्षक संवाद साधतील आणि त्याचा अहवाल वरिष्ठांना देतील. या माहितीचा उमेदवारी देताना उपयोग केला जाईल. पंकजा मुंडेंना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यांना बीडमधून लोकसभेसाठी संधी देण्यात येईल अशी चर्चा होती, पण भाजपनं त्यांच्याकडे उत्तर मुंबईची जबाबदारी दिलेली आहे. भाजपचे गोपाळ शेट्टी या मतदारसंघाचं लोकसभेत प्रतिनिधित्व करतात. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना 4,65,000चं मताधिक्य त्यांनी मिळवलं होतं. इतका मोठा विजय राज्यात अन्य कोणत्याही उमेदवाराला मिळाला नव्हता, त्यामुळे हा मतदारसंघ भाजपसाठी सेफ मानला जातो. यंदा इथून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. ते सध्या राज्यसभेचे सदस्य आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.